नमस्कार. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलणार आहोत. म्हणजे फक्त त्यांच्या शौर्याबद्दल नाही, तर एक विचारवंत शासक म्हणून त्यांच्या कामाबद्दल.
हो, अगदी. आपल्याकडे जी माहिती आहे ती केवळ युद्धांपुरती नाही. महाराजांचं प्रशासन, त्यांची दूरदृष्टी यावर पण प्रकाश टाकते.
बरोबर. तर आज आपलं उद्दिष्ट काय आहे? आपण नक्की कशावर लक्ष केंद्रित करणार आहोत?
आपण महाराजांच्या नेतृत्वाची काही महत्वाची वैशिष्ट्ये समजून घेऊ. म्हणजे त्यांची युद्धनीती, हो, पण त्यासोबतच प्रशासन, त्यांचा तो सर्वसमावेशक दृष्टिकोन आणि भविष्यवेधी विचार.
ठीक आहे. सुरुवात तर 1630, शिवनेरी किल्ला, जिथे जिजाऊंनी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं.
हो, तिथूनच सगळी प्रेरणा मिळाली.
पण मला नेहमी वाटतं की एवढा मोठं आव्हान, अफजल खान, शाहिस्ते खान, औरंगजेब, एवढी कमी साधनं असताना महाराजांनी हे कसं साधलं? हा जो गनिमी कावा आहे, हे फक्त एक तंत्र होतं?
नाही, हा खूप चांगला मुद्दा आहे. गनिमी कावा म्हणजे फक्त लपून हल्ला करणं नव्हे. यात भूगोलाचा वापर, शत्रूचं मनोविज्ञान ओळखणं, आपल्या सैन्याचं धैर्य टिकवणं, हे सगळं होतं. अफजलखान वध किंवा लाल महाळातला छापा, हे फक्त धाडसी हल्ले नव्हते, हे मनोवैज्ञानिक विजय होते, शत्रूला हादरवून टाकणारे.
अच्छा, म्हणजे कमीत कमी नुकसान करून जास्तीत जास्त परिणाम साधायचा. शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ.
अगदी, ज्याला आजकाल असिमेट्रिक वॉरफेअर म्हणतात, तसंच काहीसं.
आणि हीच विचारपूर्वकता त्यांच्या प्रशासनात पण दिसते, नाही का? अष्टप्रधान मंडळ ही संकल्पना त्या काळी किती, म्हणजे किती वेगळी होती.
खूपच वेगळी. हे फक्त 8 मंत्री नव्हते, ही एक विचारपूर्वक आखलेली व्यवस्था होती. पेशवा, अमात्य, सेनापती, प्रत्येकाचं काम ठरलेलं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पद वंशपरंपरेने नव्हतं.
बरोबर, कर्तृत्वावर भर होता. जबाबदारी निश्चित केली होती. एका आधुनिक प्रोफेशनल प्रशासनाचा पायाच होता तो.
म्हणजे 1674चा राजाभिषेक आणि राजा प्रजेचा सेवक हे तत्व हे फक्त बोलण्यापुरतं नव्हतं.
होती, याच विचारांवर आधारलेली.
आणि याच विचारांचा भाग म्हणून मग तो सर्वधर्म समभाव येतो.
हो, आज आपल्याला हे सहज वाटेल, पण त्या काळात हे खूप पुरोगामी होतं. हिंदू राजा असूनही मुस्लिमांना महत्वाच्या पदावर नेमणं, मशिदी, दर्गे यांना सांभाळणं, हे स्पष्ट करतं की लढा धर्माविरुद्ध नव्हता, अन्यायाविरुद्ध होता, स्वराज्यासाठी होता.
ही दूरदृष्टी जमिनीपुरती नव्हती. आरमार उभारलं त्यांनी. भारताच्या इतिहासातलं पहिलं सुसज्ज स्वदेशी आरमार. सिंधुदुर्ग, विजयदुर्ग सारखे किल्ले बांधले समुद्रात. यामागे काय विचार असेल?
भविष्यकाळ ओळखला होता त्यांनी. युरोपियन सत्ता, सिद्धी, समुद्रावरून धोका येऊ शकतो हे त्यांना दिसलं होतं. समुद्र ताब्यात तर स्वराज्य सुरक्षित.
त्यामुळे आरमार आणि जलदुर्ग हे संरक्षणासोबतच आर्थिक आणि सामरिक स्वायत्ततेसाठी पण आवश्यक होते.
खरंय. म्हणजे किती पुढचा विचार.
विलक्षण दूरदृष्टी होती ती.
आणि जमिनीवर सामान्य माणूस, शेतकरी, स्त्रियांसाठी काय? स्वराज्य म्हणजे फक्त प्रदेश जिंकणं नव्हतं ना?
नाही, नक्कीच नाही. हा महत्वाचा प्रश्न आहे. त्यांनी जमिनीची मोजणी केली, उत्पन्नावर आधारित सारा पद्धत आणली, वतनदारांना लगाम घातला, सामान्य रयतेला दिलासा मिळाला, भ्रष्टाचार अजिबात सहन केला नाही आणि स्त्रियांचा आदर, अगदी शत्रूच्या स्त्रियांचा सुद्धा.
हो, हे खूप ऐकलंय.
हे फक्त नैतिकतेपुरतं नव्हतं, एका सुसंस्कृत समाजाची निर्मिती करायची होती त्यांना.
म्हणूनच कदाचित परदेशी प्रवाशांनी आणि इतिहासकारांनी पण दखल घेतली. बर्नियर, ग्रँट डफ, जदुनाथ सरकार.
हो, फ्रान्सवा बर्नियर भारतातला सर्वात उल्लेखनीय राजकुमार म्हणतो. ग्रँट डफ तर भारताचा नेपोलियन म्हणतो.
आणि जदुनाथ सरकार सुशासनाचा आदर्श नमुना म्हणतात.
बरोबर. या नोंदी दाखवतात की महाराजांचं कार्य हे जागतिक पातळीवर दखल घेण्यासारखं होतं. ते फक्त योद्धे नव्हते, एक कुशल प्रशासक, द्रष्टा नेता होते.
त्यांनी मराठीला राजभाषा केलं, संस्कृती जपली.
हो, भाषा, कला, सणउत्सव यांना राजाश्रय दिला. एक स्वाभिमानी, सांस्कृतिकदृष्ट्या संपन्न समाज घडवत होते.
3 एप्रिल 1680 महाराजांचं निधन झालं. काळ पुढे गेला, साम्राज्य विस्तारलं, कमी झालं, पण त्यांनी लोकांच्या मनात जे स्थान मिळवलं ते आजही तसंच आहे.
अगदी. शौर्य, नीती, प्रशासन, दूरदृष्टी, काय विलक्षण संगम होता.
तर मग ह्या सगळ्या चर्चेतून आपण काय सार काढायचं?
महत्वाचं म्हणजे शिवाजी महाराज फक्त इतिहास नाहीत, ते एक जिवंत विचार आहेत. त्यांची तत्व प्रशासनातली, समाजातली आजही तितकीच लागू पडतात. त्यांनी अशक्य वाटणारी गोष्ट शक्य करून दाखवली, परिस्थितीवर मात केली. ही प्रेरणा खूप मोठी आहे.
श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जाऊया. महाराजांच्या नेतृत्वातले अनेक गुण आपण बघितले. आजच्या जगात आपल्याला त्यांच्या कुठल्या एका गुणाची किंवा विचाराची सगळ्यात जास्त गरज वाटते असं वाटतं, यावर विचार करायला हरकत नाही.